जंगलाचा राजा म्हणून मिरवत नसला तरी ज्याची दहशत जंगलातल्या प्रत्येक प्राण्यावर असते, ज्याच्या येण्याच्या केवळ चाहुलीनेच सबंध जंगलात प्राण्यापक्षांची धावपळ होताना दिसते, अखंड सामर्थ्याचं आणि शूरतेचं प्रतीक मानला गेलेला तो मात्र ऐटीत चालत येतो आणि त्याच्या अस्तित्वातून सबंध जंगलाच्या समृद्धीचा दाखला देतो. वन्यजीवांची शान, जंगलांचा अभिमान आणि भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून मान मिळवायला वाघाचं काळीज असावं लागतं. आणि दुर्मिळ म्हणून गणले जात असतानाही स्वतःचं अस्तित्व टिकवायला वाघालाही वाघासारखं लढावं लागतं. वाघोबाची गोष्ट.